नांदगाव खंडेश्वर येथील विविध समस्यांसाठी शिवसेनेच्या नेतृत्वात नागरिकांनी नगर परिषदेवर धडक दिली. 8 दिवसात समस्या सोडवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असं निवेदन मुख्याधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं. नांदगाव खंडेश्वर शहरातील स्वच्छतेची दयनीय असलेली परिस्थिती मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्याकरता नागरिकांनी शहरातील जुन्या आठवडी बाजारातील कन्या शाळेसमोरील साचलेले कचऱ्याचे ढिगारे, पाण्याचे साचलेले डबके, शहरातील खंडेश्वर मंदिर, बारीपुरा, गोवारीपुरा, पहूर रोड, दांडगे कॉलनी या परिसरातील अनेक महिन्यांपासून बंद असलेले पथदिवे, बस स्टँडवरील शौचालय आणि मूत्रीघराची दयनीय अवस्था, पायका ग्राउंडवर वाढलेलं गवत, तसंच ओपन जिम सभोवताल गांजर गवताचा विळखा अशा विविध समस्यांसाठी नगरपंचायतीला निवेदन सादर करण्यात आलं. तर नागरिकांची आक्रमक भूमिका पाहता प्रभारी मुख्याधिकारी नंदू पडळकर यांच्यासह अभियंता शैलेंद्र मेटे, शेख राहील यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहणी केली.
येऊन बघा इथं कशी परिस्थिती आहे. हे सर एवढी घाण, हे धोकादायक आहे. पाईपमधून लीक होत. नाही या साईडला इथं आता बघा, बघा हे.